अंशाधिक, छेदाधिक व पूर्णांकयुक्त अपूर्णांक आणि त्याविषयीचं परस्पर रूपांतरण काय असते याविषयी माहिती घेऊया. पहिला आहे अंशाधिक अपूर्णांक. ज्या अपूर्णांकाचा अंश हा छेदापेक्षा मोठा असो मोठा असतो मोठा असेल त्यास आपण अंशाधिक अपूर्णांक असे म्हणतो. उदाहरणार्थ तीन छेद दोन, पाच छेद चार, आठ छेद सात हे जे अपूर्णांक आहेत यामध्ये त्यांच्या छेदापेक्षा त्यांच्या छेदापेक्षा त्यांचे अंश हे मोठे आहेत म्हणून यांना अंशाधिक अपूर्णांक असे म्हणतात. दुसरा आहे छेदाधिक अपूर्णांक. ज्या अपूर्णांकाचा छेद हा अंशापेक्षा मोठा असेल अशा अपूर्णांकाला आपण छेदाधिक अपूर्णांक असे म्हणतो. म्हणजेच उदाहरणार्थ पाच छेद आठ, नऊ छेद अकरा, अकरा छेद चौदा यामध्ये या पाच पेक्षा आठ मोठा आहे, नऊ पेक्षा अकरा मोठा आहे, अकरा पेक्षा चौदा मोठा आहे, म्हणजेच अंशापेक्षा छेद हा मोठा आहे म्हणून त्यांना आपण छेदाधिक अपूर्णांक असे म्हणतो. तिसरा आहे पूर्णांकयुक्त अपूर्णांक, त्यालाच मिश्र अपूर्णांक देखील म्हणतात. यास म्हणजे या अपूर्णांकामध्ये ज्या संख्येमध्ये एक भाग पूर्णांक व एक भाग छेदाधिक अपूर्णांक असतो त्या संख्येला पूर्णांकयुक्त अपूर्णांक म्हणजेच मिश्र अपूर्णांक असे म्हणतात. उदाहरणार्थ पाच पूर्णांक एक छेद दोन किंवा सहा पूर्णांक चार छेद नऊ हे असे दोन पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहेत. यामध्ये छेदाधिक छेद हा अंशापेक्षा या एक पेक्षा दोन मोठा आहे आणि चार पेक्षा नऊ मोठा आहे, म्हणजे छेदाधिक अपूर्णांक असतात. एक भाग हा पूर्णांक पाच आणि सहा हा पूर्णांक भाग आहे आणि अपूर्णांकामध्ये अंशापेक्षा छेद मोठा आहे म्हणजे छेदाधिक अपूर्णांक असतो. अशा अपूर्णांकाला मिश्र अपूर्णांक किंवा पूर्णांकयुक्त अपूर्णांक असे म्हणतात. चौथा आहे अंशाधिक अपूर्णांकाचे पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर. आता अंशाधिक अपूर्णांक आहे याचं पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर कसं करायचं तर बघा, या ठिकाणी आपल्याला आधी सातला आठ ने भाग घालावा लागेल. आठला आठ भागिले सात, सात एक सात एक उरला, तर आपला भागाकार एक आला, म्हणून एक हा या ठिकाणी पूर्णांक आहे. बाकी ही जी एक उरलेली आहे ती आपण अपूर्णांकामध्ये लिहू आणि छेद सात आहे, छेद छेदामध्ये कोणताही बदल होणार नाही, म्हणजे आठ छेद सात या अंशाधिक अपूर्णांकाचे पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये रूपांतर केल्यानंतर त्याचे उत्तर एक पूर्णांक एक छेद सात. आणि हे आपल्याला परस्पर रूपांतर करत असताना आपल्याला छेद गुणिले पूर्णांक अधिक अंश अशा पद्धतीनं त्याचं रूपांतर हे होतंय. आता त्याच्याच उलट आपण पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचे अंशाधिक अपूर्णांकात रूपांतर कसं करायचं हे पाहू. तर यामध्ये एक आहे छेद गुणिले पूर्णांक संख्या अधिक अंश, म्हणजेच या ठिकाणी नऊ गुणिले तीन अधिक सात छेदामध्ये नऊ जशाला तसे, म्हणजे नऊ गुणिले तीन सत्तावीस अधिक सात भागिले नऊ म्हणजेच चौतीस छेद नऊ. म्हणजे अशा पद्धतीनं आपल्याला पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचे अंशाधिक अपूर्णांकात रूपांतर आपल्याला करता आलं. कारण या नऊ चौतीस छेद नऊ मध्ये हा अंश हा छेद नऊ पेक्षा चौतीस हा अंश छेद नऊ पेक्षा मोठा आहे. अशा पद्धतीने आपल्याला पूर्णांक अपूर्णांकाचा अंशाधिक अपूर्णांकामध्ये रूपांतर करता येते. तर आता आपण अंशाधिक, छेदाधिक व पूर्णांकयुक्त अपूर्णांक यामध्ये महत्वाच्या काही बाबी आहेत आणि त्यावर आधारित काही प्रश्न आहेत त्याविषयी माहिती घेऊया. महत्वाच्या बाबीमध्ये आपल्याला जेव्हा अपूर्णांकामध्ये लेखन करायचं असतं आणि अपूर्णांकाचे काही शब्द त्यांचे लेखन कसं करायचं, पाव हा शब्द आल्यानंतर एक छेद चार, अर्धा हा शब्द आले तर एक छेद दोन, पाऊण हा शब्द आला तीन छेद चार, सव्वा एक पूर्णांक एक छेद चार, दीड हा शब्द आल्यानंतर एक पूर्णांक एक छेद दोन आणि पावणे दोन एक पूर्णांक तीन छेद चार अशा स्वरूपामध्ये ते शब्दांचे लेखन किंवा त्याची मांडणी आपल्याला करावी लागते. तर यावर आधारित काही प्रश्न आहेत, त्या प्रश्नांकडे आपण जाऊया. पहिला आहे एकोणीसशे चार, सतराशे चार, तीनशे चार, पाचशे चार यातील वेगळा अपूर्णांक कोणता? आणि पर्याय आहे एकोणीसशे चार, सतराशे चार, तीनशे चार आणि पाचशे चार. तर हे सर्व अपूर्णांक आपण जेव्हा बघितले तेव्हा आपल्याला असं लक्षात येतं एकोणीसशे चार चा अंश मोठा आहे, सतरा छेद चारचा अंश मोठा आहे, पाच छेद चारचा अंश मोठा आहे, म्हणजे हे तिन्ही अपूर्णांक अंशाधिक अपूर्णांक आहेत. तर तीन छेद चार यामध्ये तीन तीन हा जो अंश आहे या अपूर्णांकाचा तो छेदापेक्षा लहान आहे, म्हणून हा छेदाधिक अपूर्णांक आहे, म्हणून पर्याय क्रमांक तीन मध्ये यातील वेगळा अपूर्णांक आहे तीन छेद चार. दुसरा आहे प्रश्न, तेरा छेद पाच हा अपूर्णांक पूर्णांकयुक्त अपूर्णांकात कसा लिहाल? तेरा छेद पाच हा अपूर्णांक पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये आपल्याला द्यायचा आहे, तो कसा लिहाल? एक दोन पूर्णांक चार छेद पाच, दुसरा तीन पूर्णांक दोन छेद पाच, तिसरा पाच पूर्णांक तीन छेद दोन, चौथं दोन पूर्णांक तीन छेद पाच. यामध्ये आता आपल्याला तेराला अगोदर भाग घालावा लागेल आणि <clears throat> तेरा भागिले पाच जो निशेष भाग जाईल पाच दोन्ही दहा शिल्लक तीन, तर छेदामध्ये पाचला पाच जशाला तसे जो भागाकार येतो तो पूर्णांक संख्येमध्ये लिहितो आपण, आणि जी बाकी असते या ठिकाणी तीन बाकी आहे ती अंशाच्या ठिकाणी आपण लिहितो, म्हणजे त्याचं उत्तर आलं दोन पूर्णांक तीनशे पाच, पाच गुणिले दोन, पाच गुणिले दहा अधिक तीन, तेरा छेद पाच, याचं रूपांतर देखील आपल्याला करता आलं. अशाच पद्धतीनं आपण जो पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये तेरा छेद पाच रूपांतर केलं त्याचं उत्तर आलं दोन पूर्णांक तीन छेद पाच. आता तिसरा आहे नऊ पूर्णांक सात छेद आठ हा अपूर्णांक अंशाधिक अपूर्णांकात कसा लिहाल? आपल्याला पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचा अंशाधिक अपूर्णांकात रूपांतर करायचं आहे. पर्याय एक बहात्तर छेद आठ, दोन एक्याऐंशी छेद आठ, तीन एकोणऐंशी छेद आठ आणि चार पासष्ट छेद आठ. तर यामध्ये आपल्याला आपण पाहिलं की छेदाने त्या पूर्णांक संख्येला गुणायचं आणि त्यामध्ये अंशाची जी संख्या आहे ती मिळवायची. तर यामध्ये आपण पाहू आठ जो छेद आहे जशाला तसा राहील, नऊ गुणिले आठ बहात्तर अधिक अंश सात, म्हणजे त्याचं उत्तर येईल एकोणऐंशी छेद आठ. म्हणून पर्याय क्रमांक तीन मध्ये दिलेले जे उत्तर आहे एकोणऐंशी छेद आठ हे बरोबर आहे. सव्वा सात ही संख्या दर्शविणारा अपूर्णांक कोणता आहे? चौथ्या प्रश्नामध्ये आपल्याला सव्वा सात ही संख्या दर्शवणारा अपूर्णांक खालीलपैकी कोणता आहे बघायचे. पर्याय आहे सत्तावीस छेद चार, दुसरा आहे तीस छेद चार, तिसरा आहे एकोणतीस छेद चार, चौथा आहे एकतीस छेद चार. आता सव्वा आपण या ठिकाणी पाहिलं, सव्वा किंवा पाव आपण जेव्हा म्हणतो तेव्हा त्याचं पूर्णांक त्या तो जो अपूर्णांक आहे तो एक छेद चार अशा स्वरूपात आपल्याला लिहावा लागतो. सव्वा सात हा लिहिताना आपल्याला सात पूर्णांक एक छेद चार असा लिहावा लागेल. आणि मग याचं आपल्याला हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे याचा आपल्याला अंशाधिक अपूर्णांकामध्ये रूपांतर करत असताना छेद जशाला तसा सात चौक अठ्ठावीस अधिक एक म्हणजेच एकोणतीस छेद चार ही संख्या सव्वा सात या स्वरूपात आपल्याला दाखवता येते. ती संख्या आपल्याला पूर्णांकयुक्त अपूर्णांकात जर विचारली असती तर सात पूर्णांक एक छेद चार, परंतु हे जे अपूर्णांक आपल्याला दिले ते अंशाधिक अपूर्णांक आहेत म्हणून अंशाधिक अपूर्णांकामध्ये त्याचं रूपांतर आपण केलं ते आलं एकोणतीस छेद चार. मग पर्याय क्रमांक तीन हा या ठिकाणी बरोबर आहे. तर आजच्या घटकामध्ये आपण अंशाधिक अपूर्णांक म्हणजे काय, छेदाधिक अपूर्णांक म्हणजे काय आणि पूर्णांकयुक्त अपूर्णांक म्हणजे काय, त्यासोबतच त्यांचा ज्या क्रिया आहेत त्या क्रिया, त्यासोबतच महत्वाच्या त्या संदर्भातील गोष्टी आणि त्यावर आधारित असलेले नमुना प्रश्न याविषयी माहिती घेतली. धन्यवाद.